नमस्कार शेतकरी बांधवांनो, khandesh tv nine चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. तुम्हाला आपण आज चौदा मार्च रोजीचा बेटावदचा बैल बाजार दाखवतोय. तर हा जो बाजार आहे मित्रांनो, गाव पातळीचा बाजार आहे. इथं काही गावातले आणि थोडेसे खेडेपाड्यावरचे व्यापारी आणि शेतकरी आलेले असतात. जास्त काय मोठा बाजार नाही, छोटा बाजार आहे. अं, पण इथं जे एक व्यापारी मित्रांनो अजित शेठ यांच्या दावणीला नेहमी पंचवीस ते तीस बैल अवेलेबल असतात एकाच दावणीला. आणि तिकडे मुस्ताक पटेल यांच्या दावणीला पण जोड्या वगैरे असतात. अं, दोन तीन इथं व्यापारी आहेत मित्रांनो, त्यांच्या दावणीला पण जोड्या आलेल्या असतात. पण जास्त ज्या जोड्या मोठ्या जोड्या, मोठ्या मापाच्या जोड्या ते इथं अजित शेठ यांच्या दावणीला आलेल्या असतात. जर तुम्हाला जोड्या खरेदी करायच्या असेल तर आपण अजित शेठचा नंबर वगैरे दिलेला आहे. आज त्यांच्या दावणीला वीस ते पंचवीस बैल आलेले आहे मित्रांनो. काही आडे दिवस वीस पंचवीस बैल त्यांचे विकले गेलेले आहे. तर अं, हा जो बाजार आहे तालुका शिंदखेडा जिल्हा धुळ्यातला बाजार आहे. तर चला मग आपण तुम्हाला पूर्ण बाजार दाखवतो. नमस्कार शेठ, कुठली खरेदी वगैरे आपल्या जोडींची?
हे गुजरातची.
गुजरातची खरेदी आहे का? तर आपल्याकडून कामाची संपूर्ण गॅरंटी राहील
एक रुपयावर दोन चार रोज वापिस आणि पैसा.
असं आहे का? तर बघा शेतकरी बांधवांनो, गुजरातकडची खरेदी या जोडींची. जोडींची क्वालिटी वगैरे बघा तुम्ही.
थोडासा राहील आता.
असं आहे का?
सत्तावीस अठ्ठावीस बैल काय घेत दोन तीन रोज मग.
सत्तावीस अठ्ठावीस असं आहे का? अरे वा,
हा, आज थोडा तीस पस्तीस बैल बाकी सर.
तीस पस्तीस बिल बाकी, सत्तावीस अठ्ठावीस विकले गेलेले आपले. तर बघा मित्रांनो, जर या जोड्या जर तुम्हाला खरेदी करायचं असेल तर लवकरात लवकर इथं बेटावद बाजाराला या, संपर्क करून घ्या. जोड्यांची क्वालिटी वगैरे बघू शकता तुम्ही. कामाची संपूर्ण गॅरंटी राहते. एक रुपयावरती जोड देतात. जर एखादी जोड नाही चालली तर ती जोड तो आपल्याला मित्रांनो परत घेऊन घेतात मित्रांनो. एवढी गॅरंटी इथं खात्रीच्या जोड्या मिळतात. नेहमी अजित शेठच्या दावणीला एवढी गर्दी वगैरे राहते शेतकऱ्यांची, बघू शकता तुम्ही शेतकरी. तर आता आपण तुम्हाला बेटावद बाजारातील प्रख्यात असे व्यापारी अजित शेठ यांची तुम्हाला दावण वगैरे दाखवतोय. गर्दी बघा मित्रांनो तुम्ही अजित शेठ यांच्या दावणीला नेहमी अशी गर्दी असते शेतकऱ्यांची, कारण त्यांच्याकडं खात्रीची आणि गॅरंटीच्या जोड्या मिळतात. एक रुपयावरती जोड देतात मित्रांनो ते. हे बघा आता ही जोड बघा मित्रांनो, काही जबरदस्त जोड आणलेली त्यांनी, पॉवरफुल जोड आहे मित्रांनो. बघा अशा या जोड्या खरेदी करायच्या असल्यास तुम्हाला इथं बेटावद बाजाराला यावं लागणार आहे. नेहमी त्यांचं बैल इथंच असतात. आता ही जोड बघा मित्रांनो, जबरदस्त क्वालिटीची जोड आणलेली त्यांनी. आणि ही एक जोड आहे. नेहमी त्यांचा दावणीला पंचवीस ते तीस बैल अवेलेबल असतात नेहमी. हे बघा जोड बघा मित्रांनो तुम्ही. कैलास भाई दाताला कशी जोड इकडची?
खड्डा ते दादा.
ही करदात आणि तिकडची बी करदात आहे का?
हो, कर्जा.
बरं, कुठली खरेदी वगैरे?
हे मेल्याची कर्ज.
मेल्याची खरेदी आहे का? तर जोड बघा मित्रांनो तुम्ही, काही जबरदस्त क्वालिटीची जोड आणलेली आहे. अं, मेल्याचा माल आहे सर्व, बघून घ्या तुम्ही. दोघे जोड्या करदाती. जर तुम्हाला जोड्या खरेदी करायचं असेल तर जागेवर यावं लागणार आहे. काय जोडीला मागणी वगैरे लागली आहे का?
हो, चालू हो.
चालू आहे का? बरोबर. तर बघा मित्रांनो, मागणी वगैरे पण जोडींना चालू आहे. एकच नंबरच्या क्वालिटीच्या जोड्या आणलेली आहे. जोड बघा तुम्ही, इकडची पण जोड बघा तुम्ही.
जर तुम्हाला अशा क्वालिटीच्या जोड्या खरेदी करायच्या असतील तर तुम्हाला इथं बेटावद बाजाराला यावं लागणार आहे. हे बघा जोड्या बघा तुम्ही. हे बघा जोड बघा तुम्ही, एकदम घोड्यासारखी बघा. तर आता इथं लाईव्ह व्यवहार वगैरे चालू आहे. तुम्हाला आपण कसा इथं व्यवहार वगैरे होतो ते आपण तुम्हाला दाखवणार आहे व्हिडिओच्या माध्यमातून.
बोला सर.
नोट बदला.
दे बोल.
अरे तुम्हाला आता.
ते राहू दे ना, ठेवा.
चल देतो बोल, बस लाईनचं बोल ना. एक पंधरा त्याचे. चल बोल तू. चल बोल बोल भैया, बोल.
हा बोलते सांग तुम्ही नाव ठेवा.
हा बोल तू बोला बोल भैया, तू सांगते मग म्हणतो.
नाही बापून बोला, तुम्ही नाव ठेवा पहिले.
शे-
हा
हात मोठा कर.
महेश लेना होते ना दोन चार पाच हजार वस्तू चांगली आहे. का शेखर लिहिले जाऊ काय माग हजार बाजार
हा
काय टेन्शन घेऊ नका काही कर.
हजार बाजार बी सत्तर पंच्याहत्तर आणि चांगलाच दिले ना जाऊ दे ना बोल.
या जोडीचा व्यवहार चालू आहे. हे बघा.
माग द्या माग द्या. जो कमी मागे तोलली.
ए गाडी गुडी पाठ बोल पैसा द्या बा
बैल चांगला आहे.
बाबू आता
असं म्हणणार एक रुपया
बैल नवा आहे.
लेणार भाऊ, आता ले.
दे शेखर मी पाहिलं तू तर सांगितलं ना मी असं माणूस आहे
असं बैल नवा आहे तर.
शेखर विचारलं काय सांगतो
दोन आहे का?
म्हणा म्हणा उधर पटाव ना का
तुम्ही फिरायची सांगा.
हा
तू बोल ना भाऊ रे, तू धंदे घेऊन माग ना भैया.
तुम्ही सांगा ना फिरायचे, मी सांगत ना मग.
नाही ना
एकदा सांगत्या मग मी सांगत तुम्ही.
एक दादा चल बोल मग, तू धंदे घेऊन माग.
तू बोलला नाही मन बोलणार तू आता सत्तर आणि पंच्याहत्तर बैल माहिती चौदा कस काय
तू बोलला नाही म्हणे.
हा असं असं वस्तू ते घेऊन माग ना भाऊ.
होई पोरगा जडी नाही का तू एक रंग एक जण गावरान बैल ना प्युअर शेखर विचार काय ते
तू बी असं मागी राहणार ना.
मोठा भाऊ बोलाय पता क्या मोठा भाऊ.
कामाला लागतो
अहो मोठा वाढ आहे रे.
पुवा मागे जपा झाला बाय ना पुवा मार पुवा आणि नाही बरोबर आहे बरोबर आहे
तू काय करी
नाही, त्याला बोलता येईल, याला बोलता येईल.
आता आता मोठा बोलतो
तू बोलाय त्याला बी बोलता येईल.
भैया बोल ना भाऊ, बोल ना.
त्याला बोलतोय कोणले बोलतोय आणि आज
हा धंदे की माग.
बोला, तू बोलाय.
बहात्तर हजार रुपये शेवट.
देख रे आयदा काय दे रे.
बट्टी मंडई तुला गावनी हे म्हणा का कोण बोलावणी पण धंदे की.
आई दादा बैल दिरात का? हा त्यांना जा जात होता.
हे.
भैया तू बोल नको भैया म्हणतो
हा,
नको भैया,
तू बोल नको तू बोल.
असं आहे का?
त्याला बोलू दे
तुला काम नाही आज.
चले चाले ना लेना.
त्याला बोलू दे शेखर तो सल्ला कर रे.
नाही हो आमने समजी
नाही पण तरी एक
नाही ना.
तू वय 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 शकर वय सल्ला
चल ये आता रे, ये आता रे.
हा, तू हा तू जाय बरे.
करा वय शकर शकर जाय सल्ला करा.
सल्ला करा तुम्ही.
तर बघा या जोडीला बहात्तर हजारला मागणी लागलेली. ही जोड बघा तुम्ही आता,
हा वय रतीलाल.
बहात्तर हजारला ही जोड मागितली गेलेली.
येऊ दे ना दादा मोळा ना बारा उगा मामान गावाला चाला भाऊ.
असं आहे का?
त्याला बोलते नाही ना, त्याला बोलते नाही ना.
चल तू दोन तोंडवर आहे सांग, सौदा व्हायला पाहिजे आता.
बोल माग रे तू माग आधी, मग आम्ही सांगतो.
बाबू आता लय बाई
असा मागले डायरेक्ट जाग पायाले तीनच पाणी कथा बिजाय अरे बाळा लागावणी तुला लागावणी इथलं बाद आणटी.
हा.
हा
आणि गॅरंटीला पहिले.
ऐंशी हजार धरले. ऐंशी हजार. बाई, पहिला शब्द होता तुला जागा नाही का?
बोला तिथं.
एक पाच दे मी बी काय असं गुडघे
नाही रे एक पाच एक ना बैल नाही नाही नाही
नाही एक पाच एक पाच नाही रे.
हा
त्या बैल म्हटलं आता एक पंधरा त्या तिथे म्हणजे होते.
ते
चल
हा मग एक पंधरा त्या ते मग असं चालत का?
बोलास का भैया आता इसका तू पुढे असं बाईक नको वाजू.
नाही बरोबर आहे, बरोबर आहे ना, मी बोला ना शेत ना.
बाई आता काय चार राहतो
बापू
बापू तो बोलतो शकर बोलतोय तू बोललो बोललो म्हणा
तू भया
का तू बोलास का भाऊ?
पाहिजे ना तू समजी ना म्हणे बात बी काय
करस ना.
नाही वाचू दे की सांग बरा माटे
समजत तुले.
करस.
लय लय रे आता का रे
निम्मा डांगरा इकडे आणि सत्तर पंच्याहत्तर
लय आता का लय राहत नाही रे
हा ठेव रे, ठेव रे.
उद्या का चालला तुम्ही
लय नाही काही
हा
काय बी पेटीनं वरच बोलल्यात.
बोलले नाही त्याला कभी नाही लय लय तिथं आता ठेव.
नाही
हा तू ठेवणार मोठा आहे तू पोरे.
ठेव ठेव हा ठेव रे, रे.
हा हा, असं काय
जाऊ दे, तो गरीब माणूस आहे
हा.
पण वर बोलणं पडेल.
पंच्याऐंशी हजार.
हा काय
चल बस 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 तरी बोला तू,
बाय बरोबर आहे.
हे बी तरी बोला तू.
तर बघा मित्रांनो या जोडीचा व्यवहार झालेला आहे पंच्याऐंशी हजार रुपयामध्ये व्यवहार झालेला आहे या जोडीचा.
मला सगळं साल आणलेले बरं द्या.
सगळ्या साला कुठला आहे पण असं आहे का? कोणत्या गावाला गेली कैलास भाई जोड?
बामणाले
बामण्याला गेली का? साल्याचं गाव आहे का आपलं?
गाव बी आपलं तेच आहे, साला आहे पण तो मामान बैल.
हा हा असं आहे का? तर बघा आता या जोडीचा लाईव्ह व्यवहार झालेला आहे पंच्याऐंशी हजार रुपयामध्ये. आता इकडे पण काही जोड्या आहेत त्या पण आपण तुम्हाला दाखवतो. आता या जोड्या बघा इकडं. तर अजित शेठच्या दावणीला नेहमी वीस ते पंचवीस बैल बांधलेले असतात. जर तुम्हाला जोड्या खरेदी करायला यायचं असेल तर नक्की येऊ शकता तुम्ही. हे बघा बैल, बाकीचे काही इकडं बैल बदल्याचे बैल आलेले असतात. हे बघा.
तूच बोलाव दे, आम्ही कोणीच बोलाव नाही.
हा, कोणीच बोलाव फक्त एक आहे मा- आम्ही दोन्ही जण एक सारखं धरीत आणि सांगतो बाबा.
हा, कोणीच बोलाव नाही बस. बस.
काय त्यात पंचेचाळीस पन्नास लिहिल्या वरता ते सांगितलं जाऊ द्या बरोबर.
तुला पटा सुचला पन्नास का चाळीस का देत नाही मग.
असं असं का अ- असं का असं असं गेलं ना बोलू तू डायरेक्ट
मग
उपाटी रिंग होईल.
बोलते आणि परत डायरेक्ट चोख आला त्याला पै. तू किती लिहिजे मग रे?
उपाटी रिंग होईल. मी काहीच बोला नाही भाऊले सांगते मी.
तुम्ही बी सांगा ना एक शब्द आहे पन्नास सांगा ना.
नाही, मी बोला नाही.
तू सीता रे
तू ज्या सांगते का दहा रुपये लिहिलं तिथला मग तिथून फक्त एक आहे, मला मार नको आणि तू बी मार नको.
नाही नाही नाही
तुला वाटतं माहिती ना भाऊ पिक्चर मग काय.
मग सांगा माहिती सगळं सांगा पण
तू बोल एक शब्द बोलला पाहिजे ना, आता कसं काय
मी बोलावून भाऊवर सांगतील.
तुम्ही वरताय सांगा ना, मी सांगा तर वरताय पन्नास सांगा तुम्ही बी.
नाही रे, तुला बोलला पाहिजे ना सांगा.
का हो
ऐंशी धरले तर पन्नास धरले, एक तीस धरले ते जाऊ दे, चाळीस हो एक तीस असं आहे का?
आठ पाच तेरा त्याले.
मग चल तू सांगतो भाऊ.
म्हणजे आडी आमना सामने मागायनी तरी दाखव घेतला का पंधरा हजार पुढे सांगणार तू ते.
चल सांगतो भाऊ, तू सांगतो.
काही नाही, तिथला मागेल तिथला लिहिलंच नाही. जाऊ जाऊ एक पंधरा त्या धरले त्या पन्नास हजार पैसठ हजार लिहिून टोक जातो ते सत्तर पंच्याहत्तर करशील काय बाय बारा जातो दे दे जाऊ दे.
सांगा बा काय माहिती.
पंच्याऐंशी ना रुपये तीस ना भाऊ, तुला माल का होई.
मी आते मी आते ते आते आते मी आते ना ते तेच सांगते ना मी आते जे मागेल तेच सांगते ना मी आते.
हा,
तुम्ही म्हणले विचारत नाही ते काय सांगितलं असं नाही असं बरं असं
पंचावन्न लिहा जाऊ द्या
मग पन्नासच दिसणार भाऊ तुला
असं बोला जाते
नाही नाही
काय
आते काय भाऊ मागेल मा मागेल मग ना कम करती राहना
पंचावन्न लिहा.
तुला काय मान करत.
मागेल मग ना कम करती राहना
मागाले शरद भाऊ काही बी मागतो मागायला तुम्हाला चांगलं माहिती आहे. मागा ना आणि मागा ना आणि लेवा ना या ना मुका फरक राहा.
आ तुला समोर जोडे येईल ना एक लाख तीस हजार नाही, एक लाख एक पस्तीस हजार नाही, एक दीड लाख मग पडी गई तुझी माल
तू ना गाव माझे तू ना आता ते जाऊ दे आते बोलू काय फायदा नाही.
आणि तुमने गेलेत ना
इतलीच गोट आहे.
हा आते
मग
जोड्या मी गेत ना स्वतःने
बस जाऊ दे आते.
दीड लाख मग पडली ना भाऊ. नेरी तीन बैल होणार एक बैल ना चिंगमुळेल बैल होणार एक.
गेलं गेले जोड्या.
मग तुला बट्ट
हा परत घ्या तो हो
मग
माहिती आहे ना, मारू नको.
का पंचावन्न लिहा मुका घ्या.
नाही तुला पटस का मग पन्नास का देत नाही सौदानी बात नाही लय जा तू माने गोट बापू बैल लय रे आता एक नंबर काम
नाही नाही मालकाला पटे दे.
आबा
लुटीला बाळ्यानं काम नाही का बुवा आज.
बरोबर बरोबर आहे का नाही? बरं
हा
का हो आबा फोन करा आबा,
या वस्तू
दोन्ही दहा
आमले इथला
काही वय जा जबाबदारी
बैल बदले दिवसे.
अर्जुन जत्रा जाणार
राहील ना तुम्ही.
हा
होतं पैसा तरी फोन करा नाही आम्ही आमले जत्रा
मग
आपलं माहिती आपला तुम्ही आहेत ना.
जाणार होतं तुमले उभा राहू पैसाच ना लय होतो ना पैसा दुसरा दिन.
मी काय म्हणा ज्या दिन माले पीठ पडी घ्या त्या बैल
हा
हा हा
एकदम भारी चालतील बैल.
हो हो ते गोष्ट
त्या दिन तुम्ही लगेच पैसा टाक देसो.
हा
मी यावा नाही बघून दाखव.
हा तुम्ही लगेच पैसा भेटी जाते पैसा नक्कीच चिंता करणार का तुम्ही.
हा हो माझा शब्द काय आहे मी.
घ्या तुम्ही वीस ली ना आणि तीस
हा
नाही हो नाही
नंतर लिहा तुमले पैसा
हो नाही नाही मला माहिती
हो लगेच पैसा टाका दे फोन मा
एका टाइमला भेट जाते.
बापू लय वरती लय ना आता काय पाय असतात नाही. हा आता
नाही ना आता रे
तुम्ही नंबर नंबर सांगा.
वरती लय भाऊ.
काही नाही बस दिली सांगा जाऊ दे.
भाऊ जाऊ दे तुला बैल तुला माहिती आधी तुलापेक्षा दहा हजार जास्त इकडे पण तू नाराज घ्यायचं मग काय
मी नाही पहिले पण ऐकले सोनू मी काय बोललो का सोनू एक बोलतो ना
नाही. ओ भाऊ सौदा करून जाऊ दे ना आधी काय हा तुला समोर तीच गोट आहे ना आता.
आबा एक पंधरा बैल खुल्ला मागेल जाते चालू आले किती जुने आहे असं मागे पुढे काहीच नाही.
हम्म.
आणि अहो भाऊ एक पंचेचाळीस सांगितले त्यातले का भाऊ बरोबर का नाही दादा?
ना ना मी
मग मग मी काय धरा पन्नास आपला धरला आणि पैसठ म्हणजे एक लाख पंधरा हजार मागायला तिथला ना तू एक लाख पंधरा हजार नाही पण ती टाक भाऊ असं मला म्हणणं आहे.
पण मी आता तुला बोलू का तसं? हा चल जाऊ.
असं कसं नाही त्यातले बी सत्तर ऐंशी सांगा तुम्ही वाय बा.
त्या जोड्यापेक्षा भारी आहेत ना मग
जोडी चांगली
आबा बोलता का चला बा आबा बोला.
मग समोर बैल होणार ना एक तीस ना एक पस्तीस ना.
सांगा.
काय सांगतात ना बोल यावे काय
सोनू मला बंद पडते नाही का बात मैंने गलत बोल का
नाही आता बेपारीला नाही काय तू चांगला आहे.
हा जाऊ दे माझी सोनू पैसा ठीक
बघू मग आधी मग
साठ हजार रुपयाला.
बरोबर न करू एक हजार एक हजार नाही एक हजार हा फक्त हा ऐकितलं दोन मिनिटं नाही ऐकितलं बरोबर ना करा बरोबर ना चौदा बरोबर ना चौदा नाही मग
बरोबर ना करू एक हजार मान ठेव एक हजार मान ठेव एक हजार एक हजार जाऊ दे. एक हजार मान आबा हजार रुपये दे आबा. जा ठोकायचे जा.
तर हा बदल्या व्यवहार झालेला आहे, जोड बदले साठ हजार रुपये.
बांध.
बांधे बापू.
जोडी बदला साठ हजार रुपये व्यवहार झालेला आहे. बघा जोड बघा तुम्ही, मोठी जोड होती. बैल बदला साठ हजार रुपये व्यवहार.
बापू चाल आहे.
हे बघा गर्दी बघा शेठच्या दावणीला.